माझ्या ह्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे गजलक्ष्मीविषयी, म्हणजेच घरामध्ये आपण जी हत्तीची मूर्ती ठेवतो तर ती कशी असावी, ती आपण कुठे ठेवली पाहिजे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गजलक्ष्मी म्हणजेच ही हत्तीची मूर्ती नसेल तर तुम्ही कोणत्या धातूची ती घेतली पाहिजे, घेतल्यानंतर तुम्ही ती घरामध्ये कशी पूजली पाहिजे, किंवा आपण तुमच्याकडे जर मूर्ती असेल हत्तीची तर तुम्ही कोणत्या दिवशी कोणत्या वारी या हत्तींची पूजा केली पाहिजे, त्याचबरोबर ही गजलक्ष्मी घरात का ठेवायची असते, त्याचा परिणाम काय असतो किंवा मग त्याचा फरक काय पडतो, हे मी सगळं सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर बघा, अशा प्रकारे ही गजलक्ष्मी मिळते किंवा हत्तीची मूर्ती मिळते. तर ही मूर्ती तुम्ही चांदीची घेऊ शकता, पितळेची घेऊ शकता किंवा मग मार्बलची घेऊ शकता. मग त्याच्यावरती असं सोनेरी कलरिंग असू शकतं आणि छान अशी या हत्तींना डिझाईन असते. बघा, तुम्ही वरून बघत असाल, छान अशी नाजूक सर अशी डिझाईन या हत्तींना असते. त्यामुळे हे जे हत्ती आहेत त्यांना आपण गजलक्ष्मी असं म्हणत असतो. साक्षात जेव्हा आपण हे मूर्ती जेव्हा घरी आणतो तेव्हा लक्ष्मीचं एक प्रतीकच आपण घरी आणत असतो आणि लक्ष्मी म्हणूनच आपण हे हत्ती पूजायचे आहेत, म्हणूनच यांना गजलक्ष्मी असं संबोधलं जातं. तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की मोठमोठ्या हॉटेलच्या बाहेर किंवा अगदी बंगल्यांच्या बाहेर, काही जणांच्या घरांच्या बाहेर देखील असे दोन हत्ती दाराच्या समोर ठेवलेले असतात. हत्ती का ठेवतात तर कोणाची आपल्या घराला किंवा आपल्या व्यवसायाला नजर लागू नये म्हणून हे हत्ती घराच्या समोर किंवा दाराच्या समोर दोन्ही बाजूला ठेवले जातात. त्याशिवाय हत्ती हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, भरभराटीचं प्रतीक मानलं जातं. त्याशिवाय सधनता आणि मांगल्याचं प्रतीक देखील हत्ती म्हणजे मानलं जातं. त्यामुळे तुमच्या घरात जर अशी हत्तीची मूर्ती नसेल तर जरूर तुम्ही अशा हत्तीच्या मूर्ती आणा, म्हणजेच ही गजलक्ष्मी आणा. मग ती कोणत्याही धातूची चालू शकते, चांदी, पितळ, फायबर असं तुम्ही कोणत्याही धातूची ही मूर्ती आणू शकता. अगदी फायबरची जरी असली तरी चालेल, पण ही अशी हत्तीची मूर्ती तुम्ही जरूर तुमच्या घरामध्ये आणून ती घरामध्ये ठेवा.
आता तुम्ही समजा अशा गजलक्ष्मी घरात आणलेल्या आहेत तर घरी आणल्यानंतर काय करायचं, त्यांचं असं छानपैकी पूजन करायचं. मग हे पूजन करत असताना पहिल्यांदा दुधाने अभिषेक या गजलक्ष्मींना म्हणजेच हत्तींना घालून घ्यायचा आहे. आणि जरी तुमच्या घरात गजलक्ष्मी असतील तरीही मंगळवारी किंवा मग शुक्रवारी तुम्ही असं या गजलक्ष्मींचं पूजन करत चला. यामुळे नक्कीच आपल्या धनामध्ये वाढ होते, कारण हत्ती हे सधनतेचं भरभराटीचं प्रतीक समजलं जातं. त्यामुळे जर अशा गजलक्ष्मी तुमच्याकडे असतील तर मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला असं पूजन त्यांचं करून घ्यायचं आहे. दुधाने अभिषेक घातल्यानंतर आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि महालक्ष्मी मातेचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला चंदन, हळद कुंकू असं या हत्तींना लावून घ्यायचं आहे. हे हत्ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा मग काही जण शोपीस म्हणून हॉलमध्ये देखील ठेवतात. आता थोड्या अक्षता आपल्याला वाहून घ्यायच्या आहेत हत्तींच्या मूर्तीवर आणि आपल्याला न विसरता धने या हत्तींना अर्पण करायचे आहेत, कारण धने हे धनाचं प्रतीक असतं. त्यामुळे आपल्याला हत्तींना असे धणे अर्पण करायचे. त्यानंतर फुलं वाहून घ्यायची आहेत आणि धूप दीप ओवाळून आपल्याला अशा प्रकारे या गजलक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. लक्ष्मीपूजन असेल किंवा गणपतीचे दिवस असतील तर तुम्ही या गजलक्ष्मीची आवर्जून पूजा करत चला. ते खूपच शुभ मानलं जातं. आर्थिक सधनता येण्यासाठी, आर्थिक भरभराटी येण्यासाठी, त्याचबरोबर जी वाईट दृष्टी असते किंवा वाईट नजर असते ती खेचून घेण्यासाठी अशी गजलक्ष्मी आपण नक्कीच घरामध्ये ठेवली पाहिजे. आता ही गजलक्ष्मी घेत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे सोंड वर केलेले हत्तीच आपल्याला आणायचे आहेत आणि हत्तीची नेहमी जोडीच आपल्याला आणायची आहे. म्हणजे विषम अंकामध्ये हे हत्ती आणायचं टाळा, सम अंकामध्ये हे हत्ती तुम्ही आणू शकता. मगाशी सांगितल्याप्रमाणे देवघरामध्ये तुम्ही हे हत्ती ठेवू शकता किंवा मग शोपीस म्हणून पण काही जण ठेवतात. जरी शोपीसमधून म्हणून तुम्ही असे हत्ती ठेवले तरी पण मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा एखाद्या शुभदिनी असा अभिषेक हत्तींना करत चला, त्यांची पूजा करत चला.
किंवा मग तुमच्या दाराच्या बाहेर तुम्ही शेल्फ मारून त्या शेल्फवर देखील हे हत्ती ठेवू शकता किंवा दाराच्या आतमध्ये ही गजलक्ष्मी ठेवू शकता. कुठेही ही गजलक्ष्मी तुम्ही ठेवू शकता. शक्यतो तोंड हे पश्चिम किंवा पूर्व दिशेकडे असावं. काही घरामध्ये म्हणजे जागेअभाव प्रॉब्लेम असेल तर दक्षिण दिशा सोडून बाकी कोणत्याही दिशेला तुम्ही ही गजलक्ष्मी तोंड करून ठेवू शकता. महालक्ष्मीचं साक्षात गजलक्ष्मी हे रूप आहे, त्याच्यामुळे महालक्ष्मीच्या पूजेमध्ये तुम्ही असे हत्तींचे पूजन नक्की करू शकता किंवा इतर कोणत्याही पूजेमध्ये हत्तींचं पूजन केलेलं खूपच शुभ मानलं जातं. आता काही कारणास्तव तुम्हाला अशा गजलक्ष्मीची मूर्ती घेणं शक्य झालं नाही तर घरामध्ये असे हत्तीचे दोन फोटो तरी नक्की तुम्ही लावा किंवा घराच्या प्रवेशद्वाराबाहेर तरी लावा किंवा मग आतमध्ये लावले तरी चालेल. पण हत्तीचं असं चिन्ह किंवा असं चित्र, अशी मूर्ती घरात असणं खूपच शुभ मानलं जातं. त्यामुळे एखादं चित्र किंवा अशी मूर्ती जोडीमध्ये नक्की तुम्ही घरामध्ये लावा. हत्तीची मूर्ती घेत असताना नेहमी अशी सौम्य हास्य करणारी प्रसन्न मूर्ती घ्यावी किंवा चित्र घेत असताना सौम्य हास्य करणारी असे चित्र असावे. क्रूर हत्तीचे, चिडलेल्या हत्तीचे चित्र किंवा मूर्ती असू नये. तर अशा प्रकारे आर्थिक भरभराटीसाठी आणि घराला कोणत्याच प्रकारची नजरबाधा होऊ नये यासाठी अशी गजलक्ष्मी तुम्ही घरामध्ये नक्कीच स्थापन करा किंवा असे हत्तीची मूर्ती नक्कीच घरामध्ये आणा. तर या काही गोष्टी तुम्हाला गजलक्ष्मीविषयी मला सांगायच्या होत्या. जेवढ्या मला माहीत आहेत तेवढ्या मी सांगितलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या कोणत्या मैत्रिणींना ही माहिती माहीत नसेल त्यांना ही माहिती समजेल आणि हा व्हिडिओ युजफुल ठरेल. त्या मैत्रिणींना देखील ही माहिती माहीत होऊन त्यांच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.